नमस्कार मैत्रिणींनो, मी आज तुम्हाला ब्लाऊजला फिटींग कशी करायची या संदर्भात थोडी माहिती सांगणार आहे. तर हा पहा, माझा ब्लाऊज आत्ताच शिवून झालाय, हे पहा. आणि ह्या ब्लाऊजला आपल्याला आता फिटिंग करायचे. तर फिटिंग करायच्या दोन पद्धती आहेत. पहिली पद्धत म्हणजे आपल्याला ज्या लेडीजने ब्लाऊज फिटिंगला मापाला दिला असेल ना, तर पा आपण असा हा ब्लाऊज आहे ना, समजा ह्या लेडीजचा मापाचा ब्लाऊज आहे, तर हा ब्लाऊज आहे ना असं बॅक साईडने हा पहा, हे असं लावून आहे ना, असं लावून पण फिटिंग करू शकतो. हे पाहू शकता तुम्ही, असं बरोबर लावायचा, बरोबर कमरेला कंबर लावून घ्यायची. या पद्धतीने पण फिटिंग करू शकतो. आणि दुसरी पद्धत अशी आहे, तर या लेडीची कमर आहे साडे एकतीस इंच. तर हे पहा, आपण हे असे टेपने मोजून हे पहा असं माप घेऊ शकतो. हे पहा, इथे साडे एकतीस आलं आणि इथं खून करायची आणि ह्या उरलेल्या भागाचा आपण चौथा करायचा. हे पहा, तर सव्वा नऊ एवढी आपल्याला शिलाई मार्जिन राहिली, म्हणजे ब्लाऊजला माया शिलाई उसवण्यासाठी. तर सव्वा नऊचा आपण चौथा भाग करायचा. हे पहा, चौथा भाग. तर चौथा भाग करून आलं सव्वा दोनच्या पुढे एक रेष, तर आपण सव्वा दोनच घेऊ आणि अशी घडी मारायची. हे पहा, आणि इथं पहिलं सव्वा दोनचं माप टाकायचं. ह्या शिलाईपासून, ह्या कडेपासून नाही, इथं ही शिलाई आहे, ह्या शिलाईपासून पुढे माप टाकायचं. हे पहा, सव्वा दोन इंच इथं. आणि या लेडीचा दंड घेर आहे अकरा, तर अकराच्या निम्मे होतात साडेपाच. हे पहा, तर इथे साडेपाच वर खून करून घ्यायची, साडेपाच इंच. पहा, आणि इथून आहे ना हा ब्लाऊज असा पकडायचा, असा सरळ, आणि इथून अशी क्रॉस रेष मारून घ्यायची आणि ही रेष इथे मिळवायची. हे पहा, तर या बाजूची फिटिंगची टीप आपली मारून झालेली आहे रेष. आता दुसऱ्या साईडने पण सेम असंच करायचं. ह्या शिलाईपासून पुढे सव्वा दोन इंच घ्यायचं. हे पहा, आणि इथे या लेडीचा दंड घेर आहे अकरा, अकराच्या निम्मे साडेपाच इंच. साडेपाचवर आपण खून केली आणि इथे पण अशीच रेष मारून घ्यायची. तर या प्रकारे आपण या प्रकारे आपण फिटिंगची खून आता आपण फिटिंग करून घेऊ. फिटिंग करण्यासाठी इथे ही खून केली ना, ह्या खुनावर पहिली टीप मारून घ्यायची आणि हे दोन्ही काखेतले शिलाई मार्जिन आहे ना, तिचं चेहरा वरती करू बाहेरच्या दिशेने ठेवायचं आणि अशी टीप मारून घ्यायची बघ.
ही आपली पहिली टिप मारून घ्यायची फिटिंगची. आणि फिटिंग करताना तुम्हाला मी ना सांगितलंय की हे दोन्ही भाग चेक केल्याशिवाय बाही जोडायची नाही. हे दोन भाग सेम पाहिजे तेव्हा बाही बाही जोडायच्या आधी चेक करायचं, म्हणजे आपल्याला प्रॉब्लेम येत नाही. आणि याच प्रकारे आपण शेजारी पाव इंचाचा गॅप ठेवून हे पहा दुसरी फिटिंगची टिप मारून घेऊ, जेणेकरून त्या लेडीजला ब्लाऊज जर सैल झाला ना, म्हणजे पॅक झाला तरी शिलाई उसवायला अशा चार टिपा मारून घ्यायच्या इथे एकदम सरळ याच्यात. आणि ही चौथी टिप पहा. आणि हे पहा कशी सरळ टिप आलेली आहे बघा आपली फिटिंगची. आणि शक्यतो अशी सरळ टिप आली ना की ब्लाऊज फिटिंगला छान बसतो. इकडे बाहेरून पण पाहू शकता तुम्ही, पहा ही बघा इकडच्या काखेतली टीप आणि ही काखेतली टीप एकदम समांतर आलेली आहे पहा. त्यासाठी पहिल्यांदा आपण ज्यावेळेस बाही जोडतो ना त्यावेळेस व्यवस्थित चेक करून घ्यायचं, म्हणजे फिटिंगची टीप व्यवस्थित येते. आता दुसऱ्या बाजूची फिटिंग करून घेऊ आपण. दुसऱ्या साईडची फिटिंग करतोय. या साईडची फिटिंग शक्यतो आपली उजव्या साईडची वरून खाली यायचं आणि इकडे हुका अडकवायच्या साईडला डाव्या साईडला शक्यतो कमरेच्या बाजूने वरती यायचं फिटिंग करायसाठी. तर हे पहा इथे पण आपण मगासारख्या चार टिपा मारून घेणार आहोत. खूप बायकांना फिटिंग कशी करायची या संदर्भात प्रश्न पडला होता आणि मला विचारलं होतं ताई ब्लाऊजला फिटिंग कशी करावी, तर त्या ताईसाठीच व्हिडिओ टाकलाय मी. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. आणि शक्यतो शिलाई मार्जिन दीड इंच तरी राहिली पाहिजे ब्लाऊजला, एवढी माया ठेवत चला.
आणि हे पहा आपली या साईडची पण फिटिंग करून झाली. आणि या साईडचं पण मी तुम्हाला दाखवते. हे पहा या साईडचं पण पहा ही शिलाई शिलाईला बरोबर आलेली आहे. आणि पहा किती छान फिटिंग झाली आपल्या ब्लाऊजला. आणि माझा ब्लाऊज पण तयार झाला शिवून कंप्लीट. तर तुम्हाला माझी फिटिंगच्या टिपची आयडिया आवडली असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. आणि चॅनल आवडला असेल तर नक्की लाईक, कमेंट आणि शेअर करा. होते याचाच फोटो घे.